नमस्कार स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तो आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे खरंच मी त्यांच्या मनापासून आभार मानते की आपल्या चॅनलला त्यांनी साक्ष धरून म्हणजे आपल्याला तेवढं पात्रतेचं ठरलं आणि आपल्या चॅनलला त्यांनी अनुभव शेअर केला तर त्या दादांना साक्षात दत्त अनुभूती म्हणजे दत्त महाराजांचा अनुभव आलेला आहे अकराव्या फेरीला ते जे गिरणारला गेले होते म्हणजे त्यांनी अकरा वेळेस गिरणारला गेले आणि तेव्हा त्यांना हा अनुभव आलेला होता तोच अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया हा अनुभव आपण दादांच्या शब्दामध्ये बघूया की त्यांनी आपल्याला कसा अनुभव शेअर केलेला आहे दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने भयान भयंकर अशा कृपाशीर्वादाने दत्त अनुभवासही दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी आमची महाराजांनी सांगितलेली अकरावी फेरी पार पडली अतिशय जीव घेण्या आजारामुळे मी सहा सप्टेंबर पासून अंथुरणाला खेळलेलो होतो कधी ताप कधी थंडी आणि जीव जीवघेणा थकवा अगदी बाथरूमला जाण्याचे प्राण शरीरात नव्हते त्यातच महाराजांनी नऊ सप्टेंबर ही तारीख अकराव्या फेरीची निश्चित केली होती जय गिरणारी तेरा भरोसा हे भारी परत अंतुनावर खेळलेलो असतानाच जुनागडला जाण्यासाठी नऊ तारीख उजाडली रात्री ट्रेनचा प्रवास सुरू झाला तेव्हा रितेश मी आणि केदार असे त्यांचे मित्र होते त्रिकूट फार उत्साही होतो परंतु हा उत्साह हो, कधीही मावू शकतो असे मला सारखे वाटत होते क्षणाक्षणाला प्रत्येक गोष्टीचा साक्षात्कार म्हणून महाराजांनी रितेश सोबत माझी नेमणूक केलेली होती परंतु या फेरीत माझा निभाव कसा लागणार हे मोठे प्रश्नचिन्ह मला मनस्ताप देत होते दहा तारखेची सकाळ उजाटी तरी देखील मी अस्वस्थच होतो दुपारी दोन वाजता जुनागडला उतरलो व रूमवर जाऊन मी पडून राहिलो पायात त्राण नव्हते फक्त महाराजांवर विश्वास होता चार दिवसांपूर्वी रितेशने मला या पुस्तकाच्या लेखना संदर्भात खूप प्रकाश चार दिवसांपूर्वी रितेशने आपल्याला जे काही अनुभव आले होते दत्त महाराजांच्या लीला त्यांनी मला सांगितलेल्या होत्या त्या म्हणजे जे लिखाण झाले ते गिरणारला जाताना अकराव्या फेरी सोबत घेऊन जातो किंवा त्यांचे अनुभव आपल्या सोबत राहावेत व सर्व ठिकाणांवर प्रकाशनाची अनुभूती मिळवण्याची विनंती करणे तसे तर ते संपूर्ण महाराजांनी रीती तोंडून वधून घेतले होते व माझ्या हातून ते लोकांपर्यंत पोहोचवले होते तरी देखील नेहमी पुरावा मागणाऱ्या रितेशला सदर प्रकाशित करण्यासाठी साक्षात महाराजांचे हवे होते हे माझे माझे म्हणजे नसून आहे त्याची पूर्तता करण्यासाठीच कदाचित आमची कसोटी होती असे म्हणण्यास हरकत नाही रात्री साडेबारा वाजता गिरणार पर्व चढण्यास आम्ही सुरुवात केली आणि पहिल्या पायरीवर डोके टेकून महाराजांना विनंती करत असताना महाराजांनी रितेशला संपूर्ण लेखान पहिल्या पायरीवर ठेवायला सांगितले नेवा स्थानापासून पहिल्या पायरीपर्यंत त्या लेखनाचे वजन मला जाणवतही नव्हते तेच लेखन पहिल्या पायरीवर ठेवल्यानंतर दहा ते बारा किलोने वाढले असह्य वेदना जाणू लागल्या महाराजांना प्रार्थना कर करीतच पुढे चालत होतो परंतु खांद्यावरचे वजन पुढे जाऊ देत नव्हते बऱ्याच वेळानंतर रितेशला महाराजांनी ते लेखन काढून घेण्यास सांगितले म्हणजे जो अनुभव त्यांनी सांगितला सॉरी रितेशने जसे मला सुचवले व त्यानंतर मात्र एवढ्या वेळ वेदनाने असह्य झालेलो मी संपूर्ण रेकामे झाल्यासारखं वाटू लागलो आणि तो भार रितेशच्या खांद्यावर देत मी पुढचा प्रवास सुरू केला रात्री शेरनाथ बापूंच्या आश्रमात गेलो असता तिथे महाप्रसादाचा लाभ झाला इतके दिवस मला काहीही खाल्ले जात नव्हते उलटीद्वारे सर्व बाहेर येत होते परंतु आश्रमातील प्रसादाचा कोणताही त्रास झाला नाही आश्रमातून बाहेर निघताना शेरनाथ बापूंनी रितेशकडे कडे पन्नास रुपयांच्या दोन करकरीत नोटा दिल्या <coughs> व अंबा माता गोरक्ष शिखर तसेच दत्त पादुका शिखर येथे श्रीफळ अर्पण करण्यास सांगितले त्याप्रमाणे रितेशने देखील वर चढताना सोबत श्रीफळ घेतले होते तसेच काशी येथून आणलेली गंगा अर्पण करण्यासाठी साधारण एक लिटर वजनाची अंबाजीसाठी साठी संपूर्ण ओटीचे सामान पिण्यासाठी लागणारे पाणी व इतरही काही सामान घेऊन त्याचा प्रवास सुरू होता माझ्या मात्र महाराजांनी वजन हलके केले होते अंबाजीला अर्पण करण्यासाठी मी देखील सोबत साडीसहित ओटी घेतली होती केदारच्या बॅग मध्ये अंदाजे पाच किलो वजन असेल परंतु येण्याआधी काही दिवसांपूर्वीच त्याचा पाय भुरघुळून सुजलेला होता राहत्या घराचे दोन मजले चढण्यास मात्र त्रास केदार गिरणारच्या पायऱ्या चढत होता बुद्धीला न पटणाऱ्या अवस्थेत आम्ही मात्र जय गिरणारला नारा करत हळूहळू पाड्यात हळूहळू पायऱ्या चढत होतो रितेश पुढे जात काही अंतरावर वाट पाहत बसत असे केदार आणि मी मात्र हळूहळू जमेल तसे चढ जमेल तसे वर चढत होतो असे करत करत सकाळी साडे साडेसहाला आम्ही अंबाजी शिखर गाठले मंदिराच्या बंद असलेल्या दरवाजाजवळ माता टेक इतकाही क्षण तिथेच विसावलो व साडे वाजेपर्यंत म्हणजेच मंदिर उघडेपर्यंत तिथेच थांबण्याचा आम्ही निर्णय घेतला दरम्यान तिथे एका युवकाचे आगमन झाले त्याच्या हातात अस्सल तुपाचा एक डबा होता तो डबा त्याने रितेशच्या पुढे सरकवला व श्रीफळ येऊन इथेच राहिलो हे तूप तुम्ही देवीला द्या असे म्हणाला त्यावर शिरोळ म्हणजे दत्तगुरूंचे भिक्षापात्र तिथे आता ठेवलेले आहे ते स्थान ना असे रितेशने त्याला विचारले त्यावर तो हो म्हणाला तेव्हा तुम्ही मंदिर उघडेपर्यंत थांबणार नाही का असा प्र असा प्रश्न रितेशने केला त्यावेळेस मी थांबणार आहे असे प्रत्युत्तर युवकाने केले मग तुम्हीच का नाही अर्पण करत असा प्रश्न रितेशने विचारला त्यावर तुमच्या हातूनच अर्पण होऊ दे असे प्रतिउत्तर त्या युवकाने दिले त्याची ती इच्छा रितेशने पूर्ण केली महाराज लीला दाखवत होते हे आमच्या लक्षात येत होते त्यानंतर मंदिराचा दरवाजा उघडला आणि अंबा मातेचे दर्शन आम्हाला झाले त्यावेळी आरतीचा लाभ घेत आम्ही सोबत आणलेली साडीसहित ओटी देवीला अर्पण केली व लिखाण देवी चरणी अर्पण केले तेव्हा देवीच्या कपाळावरचे कुंकुमातील व गुलाबाची फुले लिखाणाच्या पहिल्या पानाला लावित गुरुजींनी ते परत केले त्यानंतर आईची आज्ञा घेत आम्ही गोरक्ष शिखराकडे प्रयाण केले त्यावेळेस धुक्यातील गिरणाऱ्याचा अनुभव आम्हाला अनु अनुभवण्यास मिळत होता गोरक्ष शिखराकडे पोहोचलो तेव्हा गोरक्ष शिखराकडे पोहोचलो तेव्हा लक्षात आले नेहमी सेवेला असणारे अवधूत बापू आज गोरक्ष धोनीकडे नव्हते त्याऐवजी दुसरेच बापू सेवेत होते काही वेळ तिथे विश्रांती घेत गोरक्ष धोनीचे दर्शन घेतले व दत्त शिखराकडे प्रयाण केले दरम्यान प्रचंड थकवा असल्याने चलो धीमे धीमे अशी माझी गत होती माझ्या सोबतीला केदार होताच रितेश मात्र पुढे जाऊन पोहोचल्यावर तिथेही मनसोक्त दर्शन झाले पादुकांसमोर दहा ते पंधरा मिनिटे उभे राहण्याची अनुमती पुजाऱ्यांकडून मिळाली व आम्ही स्तोत्र पठण करीत सेवेचा लाभ घेतला सोमवार असल्या कारणाने इतर वेळी गर्दी असते परंतु झाले दर्शन घेऊन दत्त धुनीकडे प्रयाण केले त्यावेळेस अंदाजे साडे दहा वाजले होते भंडारी बप्पू दोन्ही जवळ सेवेत होते आम्हाला पाहून त्यांनी जोरदार हास्य केले व आज उशीर झाला प्रज्वलित धोनी पाहायला मिळाली मिळाली नाही असे विचारले त्यावेळेस रितेशने दोन्हीकडे हात दाखवीत महाराजांची इच्छा असे म्हटले त्यावर सकाळपासून प्रचंड गर्दी होती नेहमीच्या वेळेत आला असता तर बोलायला वेळ मिळाला नसता आता आरामात दर्शन होईल असे भंडारे बापू म्हणाले त्या क्षणी ही देखील महाराजांची एक लीला आहे या मागे देखील काहीतरी वेळ काहीतरी खेळ महाराज खेळणार असे मला मनोमनी वाटत होते तब्बल तासभर दत्त महाराजांविषयी भंडारी बापू आमच्याशी बोलत होते त्या अगोदर दत्त अनुभूतीचे अनुभव रितेशने भंडारी बापूंकडे दिले तेव्हा हे काय आहे असे त्यांनी रितेशला विचारले त्यावर घडलेल्या अनुभव महाराजांनी लिहून घेतला आहे त्यासाठी सर्व अनुभव लिखाणबद्ध स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी साक्षात दत्त महाराजांची ग्वाही मला हवी आहे त्यांचे शिक्का झाले तरच हे लिखाण पुस्तक स्वरूपात प्रकाशित करणार असे रितेशने बापूंना सांगितले त्या क्षणी भंडारी बापूंनी ते लिखाण दत्त धुनीजवळ ठेवले व महाराजांनी सांगितले तरच तुला देईन असे म्हणाले त्यानंतर दत्त महाराजांच्या अनुभूतीबाबत बोलणे झाल्यानंतर भंडारी बापूंनी आम्हाला अन्नपूर्णेचा प्रसाद घेण्याची विनंती केली त्यांच्या त्या विनंतीला मान देऊन आम्ही वळलो प्रसाद ग्रहण करून बाहेर आल्यावर उनच्च्या दोन्हीकडे आलो त्यावेळेस भंडारी बापू तिथे नव्हते त्यांच्या जागेवर अशेच नावाचे गुरुजी बसले होते त्यांच्याकडे विचारणा केली असता भंडारी बापू आराम करायला गेले आहेत असे समजले तेव्हा वाट असा विचार आम्ही बसलो त्यावेळेस त्यांचे लक्ष दत्त दुनी येथील दत्त अनुभूती या अनुभवांकडे गेले व त्यांनी त्याबाबत चौकशी केली असता रितेशने त्यांना संक्षिप्त स्वरूपात सर्व अनुभवांचे वर्णन केले त्यावेळेस हळूहळू करत देखील सेवेकरी आमच्या आजूबाजूला जमा होत होते हे आमच्या लक्षात आले पुन्हा भंडारी बापूंची चौकशी केली असता तेथील एका सेवेकऱ्याने बापूंनी औषधे घेतली आहेत ते दोन तास तरी उठणार नाहीत त्यामुळे त्यांना भेटणे शक्य नसल्याचे सांगितले त्या क्षणी मी रितेशला आवाज दे असे सुचवले आणि पुढच्या क्षणाला रितेश ध्यानस्थ झाला मोजून दोन ते तीन मिनिटे झाली असतील तितक्यात भंडारी बापू डोक्यावर पटका बांधत आमच्या समोर उभे राहिले सर्व सेविकारी बापू आणि रितेश कडे टकाटका बघत

दिल्याबद्दल त्यांची क्षमा मागितली व दत्त असा प्रश्न विचारला यानंतर मात्र जे घडले ते अविस्मरणीय व साध्या बुद्धीला पटेन असे होते कारण साक्षात दत्त महाराजांचा संवाद भंडारी बापू आम्हाला सांगत होते भंडारी बापूने रितेशला तू दत्त महाराजांना आवाज दे असे सुचवले त्यावर मी माझे काम केले दत्त अनुभूती महाराजांच्या चरणी अर्पण केली दत्त महाराजांची जर इच्छा असेल तर दत्त अनुभूती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावी तर महाराज मला ती परत करतील अन्यथा मी आहे त्या स्थितीत गिरणार पर्वत उतरायला सुरुवात करेन असे प्रतिउत्तर रितेशने बापूंना दिले त्यावर मी अहमदाबादला जाण्यासाठी खाली उतरणार आहे तोपर्यंत महाराजांची अनुमती मिळाली तर बघतो तुम्ही वा असे बापू म्हणाले परंतु नेहमीप्रमाणे जिद्दी रितेशने नंतर नाही आत्ताच हो ना तर हो नाही तर नाही पण मला उत्तर आत्ताच हवे आहे असे बापूंना सांगितले त्यावर तेथील सर्व सेवेकरी माझ्या व केदार सहित बापू व रितेशच्या तोंडाकडे टकमक बघत होतो काही काळ ध्यानस्थ राहून भंडारी बापूंनी दत्त अनुभूती प्रकाशित करण्यासाठी दत्त महाराजांनी परवानगी दिलेली आहे असे रितेशला सांगितले रितेशने देखील तीन वेळा नक्की ना महाराजांची आज्ञा आहे ना तुम्ही तुमच्या मर्जीने सांगत नाही ना असे ना, प्रश्न बापूंना केले त्यावेळेस मेरा क्या संबंध जो भी हे दत्त महाराज और आपके बीच में है, उनका जवाब आप तक तोचना मेरा काम है मेने किया असे म्हणा दत्त महाराजांनीच प्रकाशनास अनुभूती दिल्याचे त्रिवार व्यक्त बापूंनी व आज जाऊन लेखन स्वतःच्या हाताने घेऊ नये असे रितेशला सांगितले त्यानंतर इतर वेळेच्या दत्त ध्वनीजवळ महाराजांनी म्हणजेच उंबरड्यापर्यंत जाता येत नाही तिथपर्यंत रितेश गेला व दत्त अनुभूतीचे संपूर्ण लिखाण अनुभव त्याने डोके टेकून महाराजांचे आभार मानले व बापूंची आज्ञा घेऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात केली गोरक्ष शिखरावर असताना तिथे देखील सेवेत असणाऱ्या बापूंनी लिखाण गोरक्ष धुनीवर फिरवले होते त्यावेळेस होकार स्वरूप प्रज्वलित झाला होता म्हणजेच अंबा माता गोरक्ष शिखर पादुका शिखर व दत्तधुनी या सर्व ठिकाणांकडून दत्त अनुभूती सर्व सामान्य साधकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला अनुमती मिळाली होती परतीच्या प्रवासाला सुरुवात केल्यानंतर चार तासात आम्ही खाली उतरलो व मुंबईला परत आल्यानंतर मी पुन्हा आजारी पडलो व माझ्या मागोमाग रितेशने देखील अंतुरण धरले होते तब्बल पंधरा दिवसानंतर आम्ही दोघेही सुतिस्थित झालो व हा अनुभव लिहिण्याची बुद्धी महाराजांनी दिली थोडक्यात काय तर स्वतः अनुभव स्वतः घेतलेले अनुभव म्हणजे दादांनी स्वतः अनुभव घेतलेले दत्त महाराजांना लोकांपर्यंत कसे पोहोचावेत यांचे आशीर्वाद दत्त महाराजांचे त्यांच्या पाठीशी होते करता आणि करविता तूच एक दत्त नाता माझ्या ठाई वार्ता मी पणाची चे नसेची तर बघा स्वामी भक्त आजच्या दादाचा अनुभव खरंच गिरणारच्या जो कोणी जातो गिरणारला त्याला दत्तांची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही या दादांना खरंच खूप दत्त महाराजांनी छान असे अनुभव दिलेले आहेत तुम्ही जर गिरणारला गेले नसतील तर नक्की जा तुम्हाला हे नक्की अनुभव येईल आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहील तर या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच जर दत्त महाराजांचे अनुभव स्वामी महाराजांचे अनुभव तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा आवडलं असतील तर आपल्या चॅनलला लाईक ला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत नवीन सेवेसोबत तोपर्यंत सर्वांना श्री